S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
मिरज पूर्व भागात या गावात इतके मतदान झाले, पहा टक्केवारीमध्ये. मिरज पूर्व भागात शांततेत व चुरशीने मतदान झाले. यामध्ये पुरुष, महिला, वयोवृद्ध लोकांनी या निवडणुकीत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दर्शवला आहे. मिरज विधानसभा मतदारसंघासाठी सरासरी सत्तर पॉईंट चौसष्ट टक्के मतदान झाले. सकाळपासूनच केंद्रावर रांगा लागल्या होत्या. येथे मतदान शांततेत पार पडले. पाहुयात मिरज पूर्व भागात कोणकोणत्या गावी किती टक्के मतदान झाले. बेडग चौदा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पैकी दहा हजार पाचशे अकरा तर सत्तर पॉईंट चौसष्ट टक्के. आरग बारा हजार तीनशे एकतीस पैकी आठ हजार सहाशे सोळा तर सत्तर पॉईंट ऐंशी टक्के. खटाव चार हजार नऊशे छत्तीस पैकी तीन हजार दोनशे अडुसष्ट तर सहासष्ट पॉईंट वीस टक्के. लक्ष्मीवाडी सत्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के, नरवाड सत्तर टक्के, म्हैसाळ सहासष्ट पॉईंट सत्तर टक्के आणि बेळंकी एकोणसत्तर पॉईंट पासष्ट टक्के इतके मतदान झाले आहे. अनेकांचे भव्यतव्य मशीनमध्ये बंद झाले. सायंकाळनंतर कोण विजयी होणार यावर चांगलीच चर्चा रंगू लागली.